नमस्कार, DnyansetuMarathi या यूट्यूबवरील चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत करीत आहोत. आज आपण काही समानार्थी शब्दांची ओळख करून घेणार आहोत, जे तुम्हाला नक्कीच उपयोगाला येतील. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. अचानक या शब्दाचे समानार्थी काही शब्द: अनपेक्षित, अकस्मात, एकाएकी. अग्नी या शब्दाचे समानार्थी शब्द आग, अनल, पावक, वन्ही, विस्तव. अगत्य या शब्दाचे समानार्थी शब्द आस्था, कळकळ, आपुलकी, आदर. अघटित या शब्दाचे समानार्थी शब्द विलक्षण, चमत्कारिक, असंभाव्य. अघोर या शब्दाचे काही समानार्थी शब्द भीतीदायक, भयंकर, वाईट. अनुकरण या शब्दाचा समानार्थी शब्द नक्कल. अनुमान या शब्दाचा काही समानार्थी शब्द हयगय, उपेक्षा, दुर्लक्ष, अनादर. अर्थ या शब्दाचा समानार्थी शब्द भावार्थ, उद्देश, हेतू, भाव. अपंग या शब्दाचा समानार्थी शब्द व्यंग, विकलांग. अपेक्षाभंग या शब्दाचा समानार्थी शब्द हिरमोड. अभिवादन या शब्दाचा समानार्थी शब्द नमस्कार, वंदन, प्रणाम. अपार या शब्दाचा समानार्थी शब्द असंख्य, अमर्याद, अगणित. अस्थिर समानार्थी शब्द चंचल, क्षणिक. अस्त समानार्थी शब्द अंतर्धान, लोप, शेवट, मावळणे. आई समानार्थी शब्द माता, माय, जननी, माऊली, जन्मदात्री. आग्रह समानार्थी शब्द हट्ट, अट्टाहास, हेका. अभिप्रेत समानार्थी शब्द अर्थ, हेतू, उद्देश. अवकाश समानार्थी शब्द अवधी, वेळ. असामी समानार्थी शब्द इसम, व्यक्ती, माणूस. अहि समानार्थी शब्द सर्प, साप, भुजंग, व्याल, तक्षक. अश्व समानार्थी शब्द घोडा, हय, तुरंग, वारू, वाजी. आकाश समानार्थी शब्द आभाळ, गगन, नभ, अंबर. इच्छा समानार्थी शब्द आकांक्षा, वासना, अपेक्षा, आशा, मनीषा. उपासना समानार्थी शब्द भक्ती, पूजा, आराधना, सेवा, प्रार्थना.
उपहास समानार्थी शब्द चेष्टा, थट्टा, मस्करी. उत्सुक समानार्थी शब्द उत्कंठित, आसक्ती, आतुर, अधीर. अंबर समानार्थी शब्द आकाश, आभाळ, गगन, नभ, अवकाश. कुटाळ समानार्थी शब्द कुचेष्टा, टवाळी, निंदा, उपहास. कठोर समानार्थी शब्द निर्दयी, निष्ठुर, करडा, कडक. कथा समानार्थी शब्द गोष्ट, हकीकत, हकीगत. किनारा समानार्थी शब्द काठ, तीर, तट. कबूल समानार्थी शब्द मान्य, संमत, पसंत, अभिमत, मंजूर, अनुकूल. कपट समानार्थी शब्द लबाडी, खोटेपणा, कावा, डाव, डावपेच. करार समानार्थी शब्द वचन, ठराव, कबुली. कुरूप समानार्थी शब्द विद्रूप, आकाररहित, बेढब. कुरापत समानार्थी शब्द खोडी, कुचाळी, थट्टा, टवाळकी. कल्याण समानार्थी शब्द हित, कुशल, क्षेम. कल्पना समानार्थी शब्द युक्ती, तोड, उपाय, पेच, शक्कल. कीव समानार्थी शब्द दया, कृपा, करुणा, कणव, माया. कुशल समानार्थी शब्द हुशार, चतुर, बुद्धिमान. आपणास हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.